अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज स्वामींची मूर्ती स्थापना जर तुम्हाला कशी करायची आहे आणि करायची असेल तर त्यासाठी आजचा व्हिडिओ जो आहे तर तो नक्की तुम्ही बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आपल्या कुटुंबामध्ये स्वामींचे अधिष्ठान असणं हे फार गरजेचं आणि खूप महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे घरात कर्ता पुरुष असतो तो संपूर्ण घराची काळजी घेत असतो, घरातल्याला काय हवं नको ते बघत असतो, त्याप्रमाणे आपल्या घरात स्वामीचे स्थान कर्त्या पुरुषा ठिकाणी असते. स्वामी म्हणजे आपले मायबाप, आपलं सर्वस्व आहेत. त्यामुळे स्वामींची आपल्या घरात स्थापना करणं, त्यांचं अधिष्ठान असणं आपल्या कुटुंबासाठी फार महत्त्वाचं आणि भाग्याचं असतं. नमस्कार मंडळी, मी कांचन तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या सोप्या पद्धतीने स्वामींच्या मूर्तीची स्थापना कशी करावी ते बघूयात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करून शेअर नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणींनो, ज्या ज्या स्वामी सेवेकरांकडे स्वामींची मूर्ती आहे किंवा नवीन घेतली असेल त्या त्या सेवेकरांनी पुढीलप्रमाणे मूर्तीची स्थापना तथा गुरुवारी अभिषेक क करून प्राणप्रतिष्ठा करावी. आपल्याला माहीतच आहे स्वामींना साधी भोळी सेवा आवडते, त्यामुळे पुढील सेवा ही साधी सरळ आणि सर्व स्वामी सेवेकरांना करता येईल अशी आहे. सर्वप्रथम देवाजवळ दिवा लावून घ्यावा, त्यानंतर हातात पळीभर पाणी घेऊन दोन अक्षदा घ्याव्यात व स्वामींना विनंती करावी की आज गुरुवार रोजी मी येथे आपल्या संपूर्ण नावाचा उल्लेख करावा. मी कांचन आपल्या या आपल्या या घरात स्वामी आपली प्रा प्रतिष्ठापना करीत आहे. या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी स्वामी आजपासून आपण स्वीकारा. कुलदेवी, कुलदैवत तथा पितरांची देखील सेवा स्वामी तुम्ही आमच्याकडून करून घ्या. तसेच माझी व माझ्या संपूर्ण कुटुंबाची सांसारिक, कौटुंबिक, आर्थिक व आरोग्याची संपूर्ण जबाबदारी तुम्ही सांभाळा. तुमची कृपा दृष्टी सतत माझ्यावर माझ्या व माझ्या कुटुंबावर राहू देत. आज मी पुढील सेवा करून तुमच्या मूर्तीवर अभिषेक करीत आहे, तर ही सेवा आपण स्वीकारा. एवढे बोलून हातातील पाणी तामणामध्ये सोडावे व नमस्कार करावा. नंतर एका तामणात स्वामींची मूर्ती ठेवा, त्यावर अष्टगंध लावून अक्षदा व्हाव्यात व धूप दीप ओवाळा. पळीने किंवा गळकीने गाईच्या दुधाचा किंवा पंचामृताचा किंवा शुद्ध पाण्याचा अभिषेक करावा. अभिषेक करताना पुढील मंत्र म्हणावा. पाण्याची अथवा दुधाची धार सतत स्वामींच्या मूर्तीवर चालू ठेवावी. जर फक्त पाण्याचा अभिषेक करणार असाल तर त्यात थोडे हिना अत्तर, गुलाब पाकळ्या, तुळशीपत्र टाकून अभिषेक करावा. आता कोणते मंत्र स्तोत्र म्हणावे ते बघूयात. प्रथम एक माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे.
त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष एक वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर पुरुष सूक्त एक वेळा म्हणायचं आहे. मग पवमान सूक्त एक वेळा म्हणायचं आहे. नंतर श्रीसूक्त सोळा वेळा म्हणायचे आहे. त्यानंतर सिद्धमंगल स्तोत्र अकरा वेळा म्हणायचे आहे. मैत्रिणींनो, आता हे लक्षात ठेवा की तुम्ही जर गुरुवारी स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करणार असाल तर आता आपण जे स्तोत्र मंत्र पाहिलेले आहेत ते फक्त एक एक वेळाच पठण करायचे आहेत. त्यानंतर पठण झाल्यानंतर स्वामींची मूर्ती शुद्ध पाण्याने स्वच्छ करायची आहे आणि स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची. आता लक्षात ठेवा की स्वामींची मूर्ती देवघरातील सर्वात वरच्या पायरीवर ठेवायची आहे, कारण स्वामी महाराज अ वर्गातील देव आहेत. आता जिथे स्वामींची मूर्ती ठेवणार आहात तिथे आधी थोडी अक्षदा घेऊन श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः आसनार्थे अक्षदा समर्पयामी असे बोलून अक्षदा त्या जागेवर ठेवणे. त्यानंतर स्वामींच्या मूर्तीला वस्त्र परिधान करून त्याच जागेवर मूर्ती ठेवणे व स्वामींच्या मूर्तीला हिना अत्तर लावावे. शक्यतो स्वामींच्या हाताला व चरणांना लावायचे आहे. आता त्यानंतर अष्टगंध लावायचे आहे. त्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः अष्टगंधम विलेपनार्थे समर्पयामी असे बोलून स्वामींना अष्टगंध लावावे. ठीक आहे. त्यानंतर आता फुलं अर्पण करायची आहे. त्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पुष्पम समर्पयामी असे बोलून स्वामींना फुले, तुळशीपत्र, बेलपत्र, शमीपत्र अर्पण करायचे आहे. त्यानंतर स्वामींना धूप दाखवावा. त्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः धूपम आग्रपयामी असं बोलून धूप दाखवावा. आता दिवा ओवाळायचा आहे. त्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः दीपम दर्शयामी असं बोलून स्वामींना दिवा ओवाळावा. आता स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः नैवेद्यम समर्पयामी असं बोलून दूध साखरेचा किंवा फळ असतील फळं असतील तर त्याचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर स्वामींची आरती करावी. आरती आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. त्याचबरोबर ही जी मी सेवा तुम्हाला सांगितलेली आहे ही संपूर्ण सेवा नित्यसेवाच्या सेवेच्या पुस्तकामध्ये आहे. आणि आपण दाखविलेला नैवेद्य घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करावा. याप्रमाणे स्वामींची स्थापना घरात केल्यावर रोजच्या रोज त्यांची नित्यसेवा करावी. त्यानंतर रोज स्वयंपाकघरात जे सात्विक जेवण बनतं तो नैवेद्य स्वामींना दाखवायचा आणि तो आपल्या घरातील सर्वांनी ग्रहण करायचा.
काही अडचण असेल, भाजी, चपाती, वरण भात हा नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवू शकत नसाल तर त्या दिवशी दूध साखरेचा किंवा खडी साखरेचा किंवा फक्त साखरेचा नैवेद्य दाखवला तरी काहीही हरकत नाही. स्वामींना फक्त साधी भोळी सेवा हवी आहे, मनापासून श्रद्धेने केलेली सेवा हवी आहे. मैत्रिणींनो, स्वामींची मूर्ती किंवा फोटो देवघरामध्ये अवश्य स्थापन करा. आपल्यावरती स्वामींचा आशीर्वादाचा हात कायमस्वरूपी राहतो. घरावर कोणतं विघ्न संकट येत नाही. जसं एखादं संकट जर आपल्यावर आलं तर आपल्या घरातील कर्ता पुरुष त्या संकटाचा संकटांचा सामना करतो. त्याचप्रमाणे आपल्यावर आलेल्या संकटांची झळ स्वामी आपल्यापर्यंत येऊ देत नाहीत. ते स्वतः त्या संकटांचा सामना करून आपलं रक्षण करतात. असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध व्हा उद्धराया. नसे अन्यत्राता जगी या दिनाला, समर्था तुझ्या विन प्रातू कुणाला. मला मायना बापणा आप्त बंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. नसे शास्त्रविद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वताही. तुझे लेकरूही अहंता म्हणाला, समर्था तुझ्या विन प्रातू कुणाला. प्रपंची पुराबद्ध झालो दयाळा, तुझा दास मी ही स्फूर्ती म्हणाला. क्षमेची असे याचना त्वत्पदाला, समर्था तुझ्या विन प्रातू कुणाला. मला काम क्रोधादिकी नागविले, म्हणून समर्था तुला जागविले. नको दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुझ्या विन प्रातू कुणाला. नको अंत पावू त्वरे धाव घेई, तुझ्या विन नाही तुझी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्या विन प्रातू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुकाला, कधी द्रव्ये नारपिले याचकाला. कधी मूर्तीण तुझी ये लोचनाला, समर्था तुझ्या विन प्रातू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुके नित्य गावी तुझी गुणगाथा. घडो पाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या विन प्रातू कुणाला. समर्था तुझ्या विन प्रातू कुणाला. समर्था तुझ्या विन प्रातू कुणाला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ महाराज की जय.